हे पाऊस परला शेता भरली न चला जाऊ मुठ्याना. पाऊस परला शेता भरली न चला जाऊ मुठ्याना. शेताव बांधाव मालाव फिरू आपण जाऊया मुठ्याना. हातान बॅटरी न कलशी घेऊन शी आपण जाऊया मुठ्याना.
तर हॅलो गाईज, Kiran Mirkute vlogs तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ही बघा आपली पब्लिक सगळी. आज आपण चाललो मुठे बागराला, बालदी बिलदी घेतले. आता आपण जाऊ डायरेक्ट मुठ्या ना, खूप टाइम झालाय. तर चला पटापट जाऊ. तर चला भाई, मुठ्यांची वलगण लागले आज, मुठ्यांची वलगण. बघा अजून एक वस्तू भेटले.
घे घे पकड तू पकड मी
तो तिथे घे, तिथे घे, पुढे घे. यो बॅटला
कुठे कुठे भाऊ?
तो बघ, तो बघ, तो बघ भाऊ.
तर चाललंय बघ.
हे बघ इथे का ना
अरे तू तिथं होता तो कुठे गेला?
अरे फरार झाला बा तो.
कुठे बाहेर गेले तो.
पलतो बघ, पलतो बघ, पलतो बघ.
दुधी आहे, दुधी आहे, दुधी आहे, नको दुधी आहे, नको.
खेकडे खेकडे खेकडे. हे बघ, हे बघ, दाखव, हे बघ काय भेटला ना हत्यार.
अरे इथं इथं बघितला होता ना मी
चला या एक दोन पाल, एक पालाला रे, पालाला तो.
नाही तो पकड ना.
त्या भाऊचा काय
सुमितदा कौशा मुठ्या शोधतो पण काही भेटच नाही. भाऊ आमचा बांधव उभा राहिलाय, बांधव उभा राहू मुठ्या भेटणार आहे आता.
पूर्ण चिखलान पाहिजे.
साहिल तर बघा पाय तर आतमध्ये आक तरी मुठ्या पकडायचे बोलतो.
या बघा,
तरी मोठे माया चला
एक तरी पकडील काय का पन्नास पचास मोठा पकडेगा.
हे बघा कशी कुठे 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 चालतंय.
हे बघ इधर एक मिला है. चलो गाइस जल्दी जल्दी चलो, अभी तो शुरुआत है.
तुला चाल लागेल. दुधी नाही रे.
पकड़ के रख, भाग मत, अभी आया. इथं आहे भाऊ, मी बघितलंय.
अरे यो बघ ना.
तर कालती पालाला येऊ बघ का. हा
हा धरा धरा धरा.
धरला धरला धरलाय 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 तो या गेलाय
धरला का? थांब थांब, त्याला दाबलाय.
चापलाय त्याला मी.
कोणतरी धरा.
ये केवले ये हात टाक.
कुठे जायचं काय दिसत नाही.
ये त्याला नीट मार ना, नीट मार.
हा बरोबर. बादशाह केवलच बादशाह, केवलच बादशाह बाबा.
एक नंबर केवल.
कतरा
मुंग्या चावल्या.
बाबा मुंग्याले चावत्यात. किती झालं? चार मोठे झालं आताशी. पण मुंग्या बघा इथं नुसते कांडण घेतले बाबा बाबा. थांब, दोन येते, दोन वाजता इथं.
ते शांत बस.
हे बघ, हे बघ कसली मोठी बघ.
हाय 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 थांब हाय थांब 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 गप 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 नाही, गप नाही किरण्या गप.
काहीच बघू शकता तुम्ही किती मोठी वस्तू आहे.
मी सांगत तेव्हा सोडा का.
आपली या खोल या खोल.
पहिली हिला पकडूया आपण. थांब रे, भेटली एक मस्त.
काय तो रेटचा सर मिळाला का?
हे बघ, हे बघ,
हो रेटचा सर उचलला नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. पलल पलल पलल. भाऊ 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 is a king.
थांब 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 भाऊ, थांब इकडे येऊन दे, थांब.
आली बाबा, एक एक पकडा लय मोठा येईल वस्तू आहे. थांब थांब, काही जास्त एक्सपिरियन्स नाही आपल्याला पकडायचा, म्हणून काठी घेतली आपल्या सुमिताने. बॉट बीट फोडत बोलतो.
थांबा का जरा, मी सांगाल तेव्हा.
हा, वरून दाब, वरून दाब.
थांबा का जरा.
हम्म, फांगा झाडा तिथं.
मी तर पहिल्यांदाच आलोय काही चिंबोरा पकडायला.
हा, नाका झाडा आहे.
आपण तर कधी पकडलेलं नाही जिंदगीत. भाऊला एक्सपिरियन्स आहे म्हणून भाऊच्या जबानावरती आपण आलोय भाऊच्या पाठी.
टाका टाका भाऊ. हम्म. टाक.
टाक फक्त तू.
फुल ताकद लावतो ना.
टाक.
ऑल the all पकडला बाबा, वाचला वाचला वाचला.
स्लो रे.
लय बेकार, लय बेकार. डायरेक्ट रगत काढील, डायरेक्ट रगत काढील,
थांब थांब थांब, एक मिनिट थांब. रगत नाही सोडणार नाही लवकर.
सोडणार नाही. म्हणजे तिला फांगडा पकडत असतो रे तो भाऊ, ते आवलाच असतो तो, दात आवल ना ते.
हम्म. डा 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 ना डा
एक मिनिट थांब जरा.
हम्म.
थांब रे, त्याला एक्सपिरियन्स आहे.
सोडू का?
हा थांबा का, माय अंगो टाकशील.
ना धरून ठेवतो तशीच.
ओ ओ ओ ओ टाक टाक टाक. ओ थांब रे
टाक,
ए, बंद कर, बंद कर.
शिवाय, थांब.
बंद कर तू, बंद कर.
इथं भाऊ परता परता वाचला इथल्या की गेलो गेलो गेलो.
अरे मग ए, थांब तू इथं बिल बिल असेल.
कुठे रे, भेटला का?
काय येई नाही, थांब.
थांब, अजून एक गोष्ट भेटली.
थांब, बिल बिल नाही. सोड सोड सोड.
घे चल पकड
थांब बघू आता.
हा, धर धर.
साई साईला पण
पकड साहेब, हा, पकड.
हा, धर ताई.
ट्राय मारतो आता.
ये तसं चालणार नाही.
सक्सेस झालाय, झालाय सक्सेस झालाय.
हा, ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
ये तू पटकन.
टाक टाक.
अरे
अरे धरला धरला, चोरला भाई, चोरला. आले तिथून शिरायला लागल आता आपल्याला. पायदाच आतमध्ये डायरेक्ट गेला बिलान रे गेला.
हो तो दिसतो बघ अजून.
आहे का? ये काडी काडी
लय आतमध्ये गेला ते.
वाट बघा त्याची निघल.
ती बॅटरी दे मला.
भाऊ बॅटरीला इंग्लिश मध्ये काय बोलतात?
हा
बॅटरीला इंग्लिश मध्ये काय बोलतो तू भाऊ?
आता ते नंतर सांगेल तुला.
नंतर सांगशील, आता सांग ना.
जसं कामात आहे ना आता.
टॉर्च.
टॉल.
बघितलं भाऊ किती स्मार्ट आहे.
फक्त एक
इकडे आहे ना, मला वाटतंय ना
भाऊ तू आता काय गाव असतो?
भाऊ चल.
हा
एक दोन दिवसानंतर आहे ना पाऊस पडला,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. नाही नाही,
पाऊस पडला ना थोडासा.
कशीच वाटते रे. इकडे इकडे मारा या फेरफटका या.
चला भाऊच्या मागे, let's go guys, let's go.
किती भेटला रे आपल्या इकडे?
भेटलं राज भेटलं, तू टेन्शन घेऊ नको.
राज भेटला तर राज.
तुम्हाला बोललो नाही तर भेटतील.
त्या शेतात पण जायला लागेल.
फक्त पाय खाली बघा.
फक्त भीती ह्याच गोष्टी वाटते, किडा it's so डेंजरस,
किडा किड्याची काय भीती आहे?
नाही नाही, शेतामध्ये जास्त करून साप नसतो,
म्हणून या भरशावर आम्ही आलोय.
शेताच्या बांधावा असतो.
ओके ओके भाऊ, म्हणून एक्सपिरियन्स माणसाला तुम्ही घेऊन या, ज्याला या गोष्टीची जास्त माहिती असते. आपण तर पहिल्यांदाच आलोय.
आणि शंभर टक्के जर मजा करायची असेल, तुम्ही गावावरून असाल तर याच, कारण की ही मजा सोड सोडली तर मजाच नाही.
आमच्या इकडे या, पिंपळोली बारवी डॅमला या, पिंपळोली बारवी डॅमला तुम्ही मजा करायला भेटेल.
आम्ही बारवी टाइम करत गाईज.
ए ए थांब. शिक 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 शिक
ही बघा, एक बघा, हे बघा,
शिक.
छोटा माल आहे रे.
छोटा तर छोटा.
छोटा छोटा माल.
अरे बडा बडा चेक.
बाबा ती एक पकडली भाऊनी.
हे पकड पकड, धर धर धर.
आता भाऊ भाऊ आता हिला पकडून दाखव मेन.
दोन्ही पण हे पकड तू, दोन्ही पण पकडेन मी. चल
भाऊच भाऊच किंग आहे आता. भाऊच
नीट भेटते
दोन्ही काय याला दोन्ही आहेत.
काय ते करू शकतो बघ.
दोन्ही असू दे. थांब, सोडू नको, मी सांगेल तेव्हा सोड.
उगाच डोक्यावरचं केस नाही कमी झालं. फुल एक्सपिरियन्स आहे भाईला.
सोड.
दुसरा एक चिंबोरा पकडलाय फायनली.
चल चल ये ये.
उचल ना.
अरे भाऊ भाऊपेक्षा जास्त ताकद दाखवतोय.
थांब, लय ताकद लावली तिने.
<laughs> पण यो पण भाई ताकद काय वस्तू आहे रे खतरनाक.
काढ ना.
खतरनाक वस्तू.
थांब, साईडला साईडला ये.
एक नंबर मोठा आहे.
चाल तू बी गप्प बसा. मी गप्प बसतो.
चला चला,
मजेच मजे.
मजे मजे मजेच मजे.
टाक भाऊ, डायरेक्ट टाक भाऊ.
एक्सपिरियन्स बोलते.
और एक और एक और एक मिला गाईज, और एक मिला.
गप गप गप.
शांत.
जास्त गोंगाट करून जमत नाही, नाही तर त्या असल्या त्या पळून जात्यात.
बघा बघा कशी पलते.
थांब थांब, जोरात उपटी नको घालू रे भाई, मारून टाकशील जिवंत.
सोडू.
घे.
सोड.
सोड तू भाई, एक्सपिरियन्स माणूस आहे.
हे बघ, आल्यावर काय तर
एवढं
आ.
this is not is is चिंबोरी.
फायदा व्हायलाच पाहिजे.
चिंबोरी यो बघितलं भाऊची इंग्लिश. आज दहावी शिकलाय पण इंग्लिश लय भारी बोलतो.
Keep silent.
Keep silence, silence, suspense, silence.
हे काय पांघरा आहे काय? नाही नाही.
बॅटरी द्या, बॅटरी द्या. छोड दो, छोड दो. इसको ऐसा पकडते.
काय कॉन्फिडन्स आलाय भाई तू आता.
<laughs> त्या वाट पोरं यो बघा भाई किती झालं बघा गाईज.
बोलते. कॉन्फिडन्स.
काम लाव, ढकल लाव, ढकल लाव,
अर्धी बालदी भरली अर्धी.
काम पच्चीस नजर लागा
चलो चलो
ढकल लाव तू.
नको.
चलो. तर गाईज भाऊला कासव दिसलाय असा बोलतो, बघू आपण आता खरंच कासव आहे का. आई शपथ, खरंच गाईज कासव इथं बघा एक नंबर.
दिला त्याला.
गाईज बघा शेतात आपल्याला कासव भेटलाय. तर भाऊ बघा मोठ्या पकडायला आले, चिंबोऱ्या पण पकडल्या, मोठ्या पकडायला आलता आणि कासव पण भाऊनी पकडलाय आता.
भाऊ भाऊ म्हणजे शोधून काढलाय भाऊ.
नादच नाही.
अरे घाण गेली ना भाऊ, आता काय
भाऊ असा भाऊला असं एवढा एक्सपिरियन्स आहे ना,
गायब होईल भाऊ.
करशील?
भाऊ एकशे एक वस्तू शोधून काढतो.
हम्म इथंच आहे आता, काय करशील सांग.
हो आम्हाला तर यकीनच नव्हता पण भाईनी भाऊचा नादच नाही भाऊ.
थांबा जरा, थांबा जरा.
काय तिथंच येतो बघ.
भाऊ तुला कसं काय एवढा कासू बिसू एवढे छोटे छोट्या वस्तू दिसतात?
अरे माझी एकदम नजर आहे ना, एकदम शार्प आहे.
शार्प आहे काय?
हा, पहिल्यापासून एकदम माझी नजर शार्प आहे.
परसाचा परसाचा पान आण जा, परसाचा पान जा जा तू आणि केवळ जा.
किती पण मला लांबून दिसतोय.
हा काय
हा, हे बघा, हा इथे कासव
कुठे हो?
तुला
नादच नाही भाऊचा काहीच.
आहे.
गाण फाटते ना काय?
जा केवळ जा ना, सायच्या वाटे जा.
ही पलटी झाली तर वाट लागेल काहीच.
तू धरून ठेवून दिला तू ती नको तिच्या वाग नको डॉम्ब न पटकन.
कशा भेटल्यात गाईज मस्त दणक्या काम पिढे.
ओके चला चल हे उचल चला घे.
याला पण आता रेस्क्यू केला साहिलने. चल क्या मिला आपण को? साहिल
धर ना हातात, काय नाही होत.
कासव
कासव क्या कचुआ?
धर, काय नाही होत त्याला.
कचवा कचवा आहे कचवा.
चला क्या ओ मेरा बिटवा.
चला हा, चल उचल त्याला उचल.
चलो गाईज पोलो.
आता पाय धुवायला लागतील इथं, लय पाय माखलेत.
कैसा आतमध्ये गया हो.
ये देखो गाइस, कछुआ अपना अंदर जाके बैठा है भाई. इसको नदी में छोड़ने का क्या? आता आपण नदीमध्ये आलो.
आ!
आता नदीमध्ये आपण कासवाला सोडू. आपल्या या छोटासा भेटलाय आपल्याला. आता त्याला त्याला पाण्यात सोडू. तिथं शेतामध्ये तो गेला असता, तर आता त्याला पाण्यात सोडू. आता आपण कासवाला सोडतोय गाईज पाण्यामध्ये. अभी कैसा
त्या पलाला बघा.
बघा बघा कसा तो बघा, त्याची त्याची हे बघा.
भागे रे.
दगड उचल, दगड उचल.
चुप गया, चुप गया भाई.
धर या घेवल्या.
तर चला, कासवाला रेस्क्यू केलाय सुमितदानी. सुमितदा, कसा वाटतो?
एकदम अं, खूप भारी वाटतंय. मुक्या प्राण्याला आपण अं, असं
ते लपला आहे, ते दगड काढ ना ती.
त्याच्या वाटेवरती सोडला, चुकीच्या वाटेवरती होता,
वाटेवरती सोडला म्हणजे त्याची जिथे जागा आहे, आप- त्याची जिथे जागा आहे तिथे सोडला. ते शेतात नाही, त्याची जागा पाण्यात आहे, नदीत.
शेतात नाही.
चल बोरा, येतो का?
चल बाय बाय दोस्त.
टाटा. नाही, नको नको येऊ आता, जातो आम्ही आता. Tata bye, see you.
Bye bye, love you.
आता याचं नाव आपण ठेवूया
चलो चलो, आपने
मोती.
मोती, फिर मिलेंगे.
मोती, फिर मिलेंगे. टाटा बाय बाय. नको नको येऊ आता, जाऊन दे, चल.
चल चल, बाय गाइस. चलो अभी मुठे पकडणे.
दे, माझी बॅटरी दे.
इकडे फार्म हाऊस आहे गाईज, इथं गाणी लागलेत मस्त. आपण नाचतो आता. आपली कोलिगी सॉंग लागल्यात. नाच रे या मोठ्यावाला. पडतील ग तुझ्यावरी, चला ग पारू, करतेस या नकरा, चल जाऊ बाजारी, या चल ग पारू. सगळी मुठे पकडत होतो. तुम्हाला तिथे केवल दिसला नसेल आपला. तर आम्ही विचार करत होतो केवल गेला कुठं, गेला कुठं. तर केवल गेला पुलाखाली.
फुलाखाली
पुलाखाली काय करत होता त्याला विचारला तर तो दगडी गवस होतो, दगडी. आता रातचे कशाला दगडी गवस आहेत तुम्हीच सांगा,
पाणी आटला जाम ना, दगडीनी केला काम.
समजून जा आता. केवल शेट्टी काय केला हे बघा, तोंड लपवतो केवळ आपला. काम तमाम.
ओके.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बघा समोर आपल्या दिसतात काही आदिवासी लोक आहेत, ती बेडका पकडायला बी लागल्या तिथं.
हे नंदू व्हिडिओ तो
ही नंदू मायला फुल पावर आहे ना रे बॅटरीला.
खूप बेडका आहे तिथं. बेडका पकडूला बेडका सोर्या हो,
बियारका खाता का? बियारका बियारका खाव.
त्याच काचा बाकी आहे रे देवा. चल रे सोर्या हो, चला आपलं मस्त चिंबुरं भेटले आणि चला. भाऊ तुला काय के बेडका शी. चलो आपण मुठे ही खाएंगे, बेडका बिरका नको आपल्याला. जो मिले उसमें समाधान होना चाहिए. क्या समाधान में तुम हो भाई? हाँ, <laughs> मैं मनोज हूँ बोल ना. <laughs> समाधान नहीं.
This is the Bala.
This is the Bala.
गाडी आली, गाडी आली मोरा.
थांबा रे, गाडीला मोरू नका, माणसा मोरली चालतील. चलो गाइस, नेक्स्ट लोकेशन पे मुठ्या पकडणे. दिस इज मुठ्या ना, मुठ्या is bucket.
फार्म हाऊस.
तर एक्सपिरियन्स माणूस घरी चालला तर कसा व्हायचा आपला?
अरे पाय दुखायला लागले.
पाय दुखायला लागले, उचलून घे. आलो आता घरी डायरेक्ट. भरपूर फिरलो, पाणीच नाही पाडला काहीच, म्हणून काही चिंबर आपल्याला जास्त भेटला नाही. नंतर स्टार्टिंग स्टार्टिंग शेतात भेटलं तेवढ्याच या बऱ्याच आहेत तरी आपलंच काम आजचा होईल.
संपला आपला चिंबोऱ्या पकडून पकडून, आता पाणी पितो भाई.
मोडून द्यावा.
चिंबर नाही बघायला यांना फुला घाली.
अरे एक काम कर, उद्या सकाळी मोडा ना.
कोण मोडून द्या?
उद्या सकाळी कोण मरेल?
आता कोण मोडू?
एवढा एवढा दामला एक तसे काही एकट्याने चिंबोऱ्या पकडल्यात.
एकनाथला बोलवतो ना मी.
मोज कित आता बोलो.
काही चिंबोऱ्या वगैरे पकडून आलो आपण. पाणी नाही पडलं त्यामुळं आपल्याला चिंबोऱ्या जास्त भेटल्या नाही. आपण पहिल्यांदाच गेलतो चिंबोऱ्या पकडायला ना.
भेटले मला दाखव ना.
आपल्यासोबत अं, भाऊ होता, त्याला एक्सपिरियन्स आहे जास्त, तर आपण भाऊला घेऊन गेलतो. भाऊनीच निम्म चिंबोऱ्या पकडल्यात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर आता आपण ब्लॉगला करू एंड आणि चला जाऊया आता.
Good night.